4 महिन्यानंतर आज पहिल्यांदा तुमचाही चेहरा खुश दिसतोय, काय भावना असतील तुमच्या?
ते आल्यानंतर सांगते. नाही, ते आल्यानंतर मी तुम्हाला नक्की देते. ते घरी आले का नक्की देते.
मनोज जरांगेंच्या पत्नी सुमित्रा जरांगेंच्या चेहऱ्यावर असलेला हा आनंद पहा. 4 ते 5 महिन्यांनंतर मनोज जरांगे हे आपल्या घरी परत येणार आहेत. त्यावेळी जरांगेंच्या पत्नीच्या चेहऱ्यावर हा आनंद होता. गेल्या काही महिन्यांपासून जरांगेंचं आंदोलन सुरू होतं, उपोषण सुरू होतं, महाराष्ट्रभर ते फिरत होते. एकीकडे जरांगेंना उपचार घ्यावे लागत होते, तर दुसरीकडे त्याचवेळी जरांगेंचे कुटुंबीय मात्र काळजीत होते. त्यांच्या चेहऱ्यावर तणाव दिसायचा. पण अखेर जरांगेंच्या आंदोलनाला यश आलंय आणि ते अखेर घरी परत आले आहेत. मनोज जरांगेंच्या स्वागताला रांगोळी काढत वाजत गाजत गावकरी सज्ज होते, तर दुसरीकडे मनोज जरांगे हे बुलेट चालवत स्वतः आपल्या घरी रवाना झाले. मनोज जरांगेंचं संपूर्ण कुटुंब हे त्यांच्या स्वागतासाठी आतुर झालं होतं. नवी मुंबईतील आंदोलन यशस्वी झाल्यानंतर मनोज जरांगे अंतरवाली सराटी येथे गेले होते. त्यानंतर ते पुन्हा एकदा रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळी जाण्यासाठी तिथून निघाले. त्यानंतर ते तिथे गेले, शिवरायांच्या समाधीस्थळी ते नतमस्तक झाले आणि तिथूनच त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार असा इशारा सरकारला दिला. तात्काळ अंमलबजावणी करण्याची मागणीही त्यांनी केली. अंतरवालीतील आंदोलन थांबलेलं नाही असं देखील ते म्हणाले. त्यानंतर आता ते घरी परतलेत. सरकारने त्यांची मागणी मान्य केली नाही तर जरांगे आता पुन्हा आंदोलन करतात का ते पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. जरांगेंचं घरी होणारं हे स्वागत याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.